नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
न्याय मिळत नाही तोपर्यंत वाडा तहसीलदार कार्यालयात अन्य त्याग करीत ठाम मुक्कामचा धर्मवीर विचार मंचाचा निर्धार. वाडा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत डोंगस्ते हद्दीमधील Messi Square Company Limited, Captain Infra Limited व गुरुकृपा इंटरप्राइजेस या नावे दगड खदान व क्रेशर मशीन सुरू असून सदर व्यावसायिकाकडून सतत दिवसरात्र उत्पादनासाठी बोर ब्लास्टिंग केले जात आहे. त्यामुळे आजूबाजूच्या रहिवाशी घरांना मोठमोठे तडे भेगा गेलेले असून त्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. एक प्रकारे जीव मुठीत घेऊन राहत आहेत. झालेल्या आर्थिक नुकसानाची पंचनामा करण्याची मागणी त्यांनी निवेदनपत्राद्वारे तहसीलदार कार्यालयाकडे केली असता या सरकारी बाबूंनी जनतेकडे पाठ फिरवलेली दिसत असून झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचे उद्देशाने धर्मवीर विचार मंचने धडक बिराड मोर्चाचे आयोजन वाडा तहसीलदार कार्यालयामध्ये घेण्यात आलेले. काल दिवसभर या आंदोलनाकडे सरकारी बाबूंनी दुर्लक्ष केल्यामुळे त्यांनी हे आंदोलन अध्यक्षांनी पुढे अन्नत्याग करत चालू ठेवण्याचा पक्का निर्धार केलेला आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत आलेल्या सर्व वयस्कर स्त्री, पुरुष व इतर लोक सोमवारपासून अन्न त्याग करणार आहेत. तेव्हा तरी या झोपलेल्या सरकारी बाबूंना जाग येईल अशी भोळी भाबडी आशा त्यांना वाटते. दरम्यान आज भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दवळे यांनी संपूर्ण पाठिंबा दर्शवला आहे. पाहूया या भोळ्या भाबड्या नुकसानग्रस्त जनतेला न्याय मिळतो की धनाढ्य व्यापाऱ्यांना अभय हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर IndiaNews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
दादा नमस्कार. IndiaNews28मध्ये आपलं स्वागत करतो. आपला हा जो मोर्चा आहे, आज वाडा तहसीलदार कार्यालयावर तुम्ही बिराड मोर्चा आणलेला आहे, तर याच्यातून तुमच्या काय मागण्या आहेत आणि कशाबद्दल हा मोर्चा तुम्ही आणला आहे, काय सांगाल?
डोंगस्ते ग्रामपंचायतमध्ये अवैधरित्या बोर ब्लास्ट केला जातो. त्यांच्याकडे कोणताही परवाना नाही आहे. त्याच्या विरोधात आम्ही हा लढा सुरू केलेला आहे आणि वारंवार आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांची पायवाट अडवली जाते दादागिरी करून. या खदान मालकांची एवढी दादागिरी सुरू आहे, त्याच्या विरोधात आम्ही तहसीलदार इथे धडक मोर्चा काढलेला आहे. बिराड मोर्चा 10 तारखेला हा काढण्यात आलेला, आज 11 तारीख आहे. तहसीलदार आहे कोणतीही जबाबदारी न स्वीकारता इथून पल काढण्यात आलेला आहे. जनतेला आम्हाला वाऱ्यावर सोडून गेलेले आहे. इथे वयोवृद्ध आहेत, लहान मुलं आहेत आणि मी तहसीलदारांकडून कोणतंच म्हणणं आमचं ऐकलं गेलं नाही, म्हणून मी कालपासून अन्नत्याग चालू केलेला आहे.
तुम्ही अन्नत्याग केलं आहे?
हो.
आणि मग हे जे सगळे आपल्या महिला वर्ग आहेत, वयस्कर माणसं आहेत, वृद्ध महिला आहेत. काय मागण्या काय असतील तुमच्या?
मागण्या आमच्या तीनच आहेत. एक म्हणजे पंचनामे सुरू करावे, शेकडो घरांना तडे गेलेत बोर ब्लास्टमुळे. दुसरी मागणी, आदिवासी समाजाची वाट अडवली जाते ती कायमस्वरूपी लिहून देणे. आणि तिसरी मागणी की गुरुकृपा एंटरप्राइजेस यांच्याकडे कोणताही परवाना नसून बोर ब्लास्ट करतात, असे आमच्याकडे व्हिडिओ फोटो आहेत, तरीसुद्धा तहसीलदार ते ह्या गोष्टीला मानायला तयार नाही आहेत. ते बोलतात आमच्याकडे कोणताही आम्ही याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही, तुम्हाला बसायचं तर बसा, नाहीतर तुम्ही घरी जाऊ शकता. गावकऱ्या मिळून आम्ही आणि धर्मवीर विचारमंच संघटना मिळून आम्ही निर्णय घेतला आहे, जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तिथपर्यंत आम्ही इथून जाणार नाही,
तुम्हाला न्याय मिळत नाही तिथपर्यंत तुम्ही इथे बसून राहणार.
इथंच बसून राहणार.
मग तुम्ही अन्नत्याग केला आहे, पण तुमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या भोजनाची व्यवस्था वगैरे कशी काय?
व्यवस्था आता आपल्या संघटनेची जी लोकं आहेत ते प्रत्येकाच्या घरून आपण तांदूळ आणलेले आहेत, आम्ही खिचडी भात करून खातो. आता
म्हणजे तुम्ही एकट्यांनी अन्नत्याग केला आहे आणि बाकीचे कार्यकर्ते तुमच्यासोबत आहेत.
सोमवारी जर इथे ते कंपनीवाले येऊन जर त्याही तहसीलदार साहेबांनी आम्हाला पाहिजे तसा न्याय जर दिला नाही तर सगळेजण इथं अन्नत्याग करतील, महिला, वयोवृद्ध, लहान मुलं सगळेजण.
म्हणजे तुम्हाला न्याय मिळाला नाही तिथपर्यंत तुम्ही इथून उठणार नाहीत.
नाही उठणार.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. नाव काय?
कांता बालू सवर. माझं नाव कांता बालू सवर.
हां, काय जोरात बोला जरा.
माझ्या घराला कांता बालू सर माझं नाव. माझ्या घराला मोठी तड गेलेली अशी आतमध्ये टेकू दिलेला घरामध्ये. आता आम्ही पडीत रांधून खात होतो, तर घर कोसळून पडला तरी आम्ही इथंच मरणार, पण आम्हाला न्याय नाही भेटत तिथं आम्ही जाणार नाही, उठणार नाही.
तुम्ही इथून उठणार नाही?
आम्हाला न्याय पाहिजे.
इथेच आम्ही राहू. माझा पण तसाच बाबा झालाय.
आजी काय सांगाल?
माझ्या घराचे पण तरक गेले, तर गेले, दार पण असा झालाय. अंगावर अशी ईट कोसला तर त्याकच मुरल.
घर कोसळेल कधी पण?
हो हो हो, बाबाला माहीत.